हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर अशी गडवाल. पहा, ट्रेंड मला वाटते आता 12 महिने झाले असतील, पण गडवालचा अजून काही ट्रेंड बंद झालेला नाही आहे. मला परत परत रिस्टॉक करावं लागतं साड्या. तर हा पहा, सुंदर असा मोरपंखी कलर आणि ब्लॅक कलरचा काठ आलाय. सुंदर अशी साडी आहे पहा, खूप सुंदर आहे. ऑफर पण चालू आहे. साडीची प्राइस असणार आहे ओनली 950 रुपये, 999 पण नाही आहे. ही साडी तुम्हाला भेटणार आहे 950 रुपयामध्ये. खूप सुंदर अशी साडी आहे आणि साडी जेव्हा सेल होते तेव्हा आपण व्हिडिओ पण अपलोड करत असतो. तर कलर पाहून घ्या, सुंदर असा मोरपंखी कलर, त्याला ब्लॅक कलरचा काठ आणि छान असे मोर पण आलेत. मॅडम, जवळून दाखवा. खास करून मोरामुळं साडी घेतली जाते. मोराची डिझाईन जर छान असेल, रेशीम एकदम विणलेला धागा आहे. तर हा पहा, सगळे कलर एक एक व्यवस्थित पाहून घ्या आणि हवे असतील तर पटकन कॉन्टॅक्ट करायचे. हा पहा, मरून कलर, त्याला बॉटल ग्रीनचा काठ. ही साडी सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे आणि ह्याचा स्टॉक भरपूर आहे. अगदी तुम्हाला फ्रेंड सर्कलमध्ये 10-20 साड्या जरी लागत असतील तरी आम्ही देऊ, किंवा शाळेसाठी पण घेतात, स्कूलसाठी पण घेतात साड्या, आम्ही देऊ शकतो. आमची जान्हवी साडी सेंटर देऊ शकतं. तर पहा किती सुंदर साडी आहे. ही पण पहा, ग्रे कलरला मस्त असा राणी कलरचा काठ आलाय, सुंदर असा कलर आहे. आणि सगळ्या ट्रेंडिंग आता येलो, मला वाटतं ऑरेंज कलरचा तर ट्रेंड चालूच होता, पण आता सध्याला लिंबू कलरला बॉटल ग्रीनचा काठ हा पण ट्रेंड खूप चाललाय. आपल्याकडे भरपूर स्टॉक शिल्लक आहे. एक एक पॅटर्न तुम्हाला दाखवून घेते. तर हा पहा, ब्लॅक आणि त्याला ऑरेंज कलरचा काठ. तर या सगळ्या साड्या आहेत त्यातून तुम्हाला, आणि जरी ही वेगळा कोणता कलर हवा असेल तरी आम्ही देऊ. त्याच्या पुढे जाऊन देणे घेण्यासाठीची साडी पाहून घ्या.
झालं ना?
छान अशी साडी आहे देणे घेण्यासाठी. खूप सुंदर फॅब्रिक आले या साडीचा आणि जॉर्जेटमध्ये जात आहे. सुंदर अशी साडी आहे पहा, अशी दिसणार आहे वेअर केल्यानंतर. कलर पाहून घ्या, कलर खूप आहेत. हा आहे ब्लॅक कलर, हा आहे बॉटल ग्रीन कलर, न खोलता दाखवून घेते. हा पहा, सुंदर असा पोपटी कलर, येलो कलर, खूप सुंदर येलो कलर आहे. त्या सगळ्या साड्यांचा स्टॉक आपल्याकडे आहे. पटकन यायचे खरेदीला जान्हवी साडी सेंटर, श्रीगोंदा.
गडवाल पाहिली आपण, डेली यूज साडी पाहिली आणि आता जे आहे डेली यूज पण आहे आणि ही साडी तुमची दोन कामं करणार आहे. तुम्ही पाहुण्या रावळ्यांकडे जर जायचं असेल, अगदी कमी प्राईसची साडी, वेट पण कमी आणि आता उन्हाळ्यासाठी वापरण्यासाठी खूप सुंदर अशी साडी आहे. तुझं बोट दिसते, बोट आणि कॅमेरा क्लिअर.
नाही दिसते. परत करू का?
ठीक आहे, जरा कॅमेरामॅनला म्हटलं, मला इकडनं जरा कन्फ्यूज झालते. पण पहा, ही डेली यूज साडी, ऑफर साडी आहे. पहा, खूप सुंदर अशी आहे आणि ह्या साडीची प्राइस असणार आहे ओनली किती असावी? खूप सुंदर साडी आहे. आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये ऑफर चालू असतात. या साडीची प्राइस असणार आहे 450 रुपये. खूप सुंदर साडी आहे. एक मी खोलून दाखवणार आहे, अगोदर कलर पाहून घ्या. हा पहा, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आणि येलो कलर. मळ खाऊ नाही पण क्लीन एकदम सुंदर दिसतं. येलो शेड जर आपल्या अंगावरती आला तर आपला पण चेहरा कुठंतरी गोरा पण दिसतो, त्याच्यामुळं येलो कलर पण आहे. हा पहा, छान असा नेव्ही ब्ल्यू कलर, खूप सुंदर साडी दिसणार आहे. आणि हा पहा रेड कलर, खूप सुंदर अशी साडी. साडीची प्राइस असणार आहे फक्त फक्त 450 रुपये. खूप सारा स्टॉक आलाय आपल्याकडे आणि तक्षशिला पण दाखवून घेते, कारण हिचा पण फार रेट चालला आता सध्या, ट्रेंडिंगच आहे. आपल्याला पाहिजे तक्षशिला साडी, खूप सुंदर आहे. पहा काय भारी दिसते साडी, खूप सुंदर आहे आणि हिच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत आणि ऑफर आहे. ही साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त 1100 रुपयामध्ये. खूप छान अशी आणि शाईन खूप आहे या साडीला. थांबा बस.